नागपुरातील महाल परिसरात काल संध्याकाळी दोन गटात झालेल्या वादानंतर या परिसरातल्या तणावावर नियंत्रण मिळवण्यात पोलिसांना यश आलं आहे. समाजकंटकांच्या हल्ल्यात पंधरापेक्षा अधिक पोलीस कर्मचारी आणि अधिकारी जखमी झाले. समाजकंटकांनी सुमारे शंभर दुचाकी तर तीसहून अधिक चार चाकींचं नुकसान केलं. या स्थितीत देखील पोलिसांनी कायदा सुव्यवस्था नियंत्रणात आणण्याचे पूर्ण प्रयत्न केले आणि रात्री उशिरा दोन वाजेपर्यंत परिस्थिती नियंत्रणात आणली. महाल तसंच आजूबाजूच्या गल्ल्यांमध्ये पोलिसांची विविध पथकं तैनात करण्यात आली आहेत आणि या परिसरात जमावबंदी लागू करण्यात आली आहे. पोलिसांनी सं-, समाजकंटकांना पकडण्यासाठी आजपासून कोम्बिंग ऑपरेशन चालवायला सुरुवात केली आहे. तणावाचं हे लोण इतर भागात पसरू नये यासाठी शहरातील सर्वच भागांमध्ये पोलिसांना तैनात करण्यात आलं आहे. काल निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागरिकांना शांततेचं आवाहन केलं आहे.
नागपूरच्या महाल भागामध्ये जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय अयोग्य आहे. अशा प्रकारे जमाव जमा होऊन दगडफेक होणं अत्यंत चुकीचं आहे. माझी तमाम नागपूरकरांना विनंती आहे की सर्वांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं. नागपूर शहर हे एकोप्याने राहणारं शहर आहे, त्यामुळे कोणीही शांतता भंग करू नये. मी स्वतः या परिस्थितीवर पूर्ण नजर ठेवून आहे. नागपूरच्या पोलीस आयुक्तांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे दंगे करत असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. पोलिसांवर जर कोणी हमला करत असेल तर ते देखील अतिशय गांभीर्याने घेतलं जाईल. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की या ठिकाणी सर्वांनी शांतता ठेवावी.
नागपूरमध्ये काही अफवा पसरल्यामुळे धार्मिक तणाव निर्माण होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. या सर्व परिस्थितीमध्ये नागपूरने नेहमी शांततेचा इतिहास हे नागपूरची विशेषता राहिलेली आहे. माझी सर्व बांधवांना विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता प्रस्थापित करावी आणि कोणीही रस्त्यावर येऊ नये. सगळ्यांनी कानून कायदा आणि व्यवस्थेला सहकार्य करावं आणि सलोख्याचं आणि सौहार्दाचं वातावरण ठेवण्याची नागपूरची जी परंपरा आहे त्या परंपरेनुरूप आपला व्यवहार करावा. ज्या ज्या लोकांनी चुका केल्या असतील किंवा ज्यांनी गैरकायदेशीर कृत्य केले असतील त्यांच्यावर सरकार कारवाई करेल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो.
काही गैरसमजातून ही घटना घडली असून सध्या परिस्थिती नियंत्रणात असल्याचं नागपूरचे पोलीस उपायुक्त अर्चित चांडक यांनी सांगितलं.